Gondia जिल्ह्यात वाहतुकीचे नियम पूर्णपणे पाळले जात नसल्यामुळे अनेक लोकांच्या अपघातात वाढ होत असते आणि या अपघातावर नियंत्रण घालण्यासाठी जिल्हा वाहतूक पोलीस मोठ्या प्रमाणावर दंड वसूल करतात. Gondia जिल्ह्यात जानेवारी ते जुलै महिन्यापर्यंत वाहतुकीचे नियम न पाळल्यामुळे 22,706 वाहन चालक यांच्यावर दंड आकारण्यात आले. या वाहन चालकांवर 1,13,74,100 रुपये दंड लावण्यात आला आहे. तरी आतापर्यंत 12,568 वाहनधारकांनी दंडापोटी 55,65,350 रुपये शासनास भरले असून अद्यापही 10,139 वाहनधारकांनी 58,13,750 रुपये अजूनही वाहनधारकांकडे प्रलंबित आहे. आता तरी वाहतुकीच्या नियमांचे पालन दुचाकी आणि चारचाकी वाहन चालक यांनी करावे. तसेच Gondia शहरात वाहतुकीमध्ये कोणतीही अडचण निर्माण होते म्हणून जिल्हा वाहतूक पोलिसांनी P1 P2 प्रमाणे वाहन लावावे, नियमांचे पालन करावे आणि दंडापासून मुक्त व्हावे असे आवाहन जिल्हा वाहतूक पोलीस निरीक्षक यांनी केले आहे.
Gondia जिल्ह्यामध्ये जानेवारी ते 2024 ते जुलै 2024पर्यंत Gondia जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय श्री निखिल पिंगळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एकूण 22,707 केसेस करण्यात आलेले आहे आणि त्याचं एकूण तडजोड शुल्क 1,13,79,000 रुपये 79,100 रुपये इतके झालेलं आहे. त्यापैकी पेड केसेस ज्या आहेत त्या 12,568 ह्या पेड केसेस केलेल्या आहेत आणि त्याचा जो तडजोड शुल्क आहे ती 55,65,350 रुपये ही नागरिकांकडून वसूल करण्यात आलेली आहे. त्यानंतर त्यातमध्ये अनपेड ज्या केसेस आहेत त्या 10,139 इतक्या आहेत आणि त्याचे तडजोड शुल्क जे आहे ते 58,13,750 रुपये हे अनपेड शुल्क म्हणून आकारलेलं आहे. तर त्यानुसार आता Gondia जिल्ह्यामध्ये मी नागरिकांना Gondia जिल्हा प्रभारी अधिकारी या नात्याने विनंती करतो की त्यांनी वाहतुकीचे नियम जास्तीत जास्त पाळावे, हेल्मेट दुचाकीस्वारांनी परिधान करावे, चारचाकी इसमांनी सीटबेल्टचा वापर करावा. त्याचप्रमाणे Gondia शहरामध्ये वाहतुकीची कोंडी होऊ नये म्हणून आम्ही P1 P2 सारखी योजना राबवलेली आहे. त्याला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन वाहतुकीची कोंडी होऊ नये म्हणून P1 P2चं पालन करावं हे मी नागरिकांना आवाहन करतो. आणि यापुढे आदरणीय पोलीस अधीक्षक श्री निखिल पिंगळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे सत्र हे सुरू ठेवलेलं आहे.
प्रतिनिधी राधाकिसन चुटे, NTV news Marathi, Gondia.